Lok Sabha निवडणुकीच्या ऐन तोंडावर जागा वाटपाच्या मुद्द्यावरून जिकडं तिकडं धक्कातंत्र पाहायला मिळतंय. सगळे चित्र पालटलेत. राजकीय समीकरणं पुन्हा एकदा उलथापालथ होणार हेही तेवढंच नक्की. परिणामी जे गेल्या वेळी झालं ते यंदाही होणार की यावेळेचं थोडंसं चित्र वेगळं असणार आहे. वंचितमुळे महाविकास आघाडी खड्ड्यात जाणार आहे का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्हाला तर माहीत आहे आपला विषय कसा असतो, एकदम बेधडक. अर्थात तुम्ही पाहताय बेधडक Talks. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीकडून 4 जागाचा प्रस्ताव देण्यात आला होता, पण वंचितची बदलती भूमिका बघता वंचित बहुजन आघाडीला वगळून ही महाविकास आघाडी निवडणुका लढवू शकते. कारण काही दिवसापूर्वी बैठकीत वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव देण्यात येणार नसून दिलेल्या प्रस्तावावरच वंचित बहुजन आघाडीनं निर्णय घ्यावा इतक्या मतापर्यंत महाविकास आघाडी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. आता महाविकास आघाडी जागा वाटपाचा तिढा जवळपास सुटत आलेला आहे. त्यात वंचितच्या मागण्यावरून वेगवेगळ्या बातम्या समोर येत होत्या. यातच वंचितला बदनाम करण्याचं काम होत असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आला होता. आम्हाला महाविकास आघाडीकडून अकोला आणि इतर अशा 2 एकूण 3 जागाचा प्रस्ताव आलेला होता आणि तो आम्ही नाकारलेला आहे. त्यानंतर या पद्धतीचा 5 आणि 6 जागाचा प्रस्ताव दिल्याच्या बातम्या चालत आहेत, त्या बेसलेस येत आहेत, त्याला कुठलंही तथ्य नाही. माध्यमांना आमची विनंती आहे की एकदा आमच्या बातम्या द्यायच्या अगोदर आम्हाला फोन करा, आमच्याशी एकदा कन्फर्म करा आणि मगच त्या बातम्या द्या. बहुजनांचं हे राजकीय आंदोलन पुढे नेण्याचं काम आम्ही करत आहोत, त्यात कृपया करून अशा खोट्या बातम्या देऊन यामध्ये अडकाटी आणू नका. इतकंच नाही तर वंचित बहुजनच्या राजकीय लोकलढ्याला बदनाम करण्याचं काम इथले काही प्रस्थापित पक्ष करत असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात येत आहे. त्यामुळे वंचित आणि महाविकास आघाडीची बोलणी सुरू असल्याची चर्चा असतानाच दुसरीकडे मात्र संजय राऊत अजूनही आशावादी आहेत असं चित्र आहे. त्यामुळे वंचित आणि महाविकास आघाडी यात युती होणं अजूनही शक्य आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जाऊ शकतो. आता बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत, त्यांच्याशी अनेक वेळा आमची चर्चा झाली होती. त्यांना आम्ही सूचना केली की हा प्रस्ताव त्यांनी दिल्यावर त्यांची भूमिका आम्हाला बदलताना दिसली. तो प्रस्ताव त्यांनी जर मान्य केला असता तर आम्हाला आनंद झाला असता असं संजय राऊत म्हणालेत. इतकंच नाही पण देशात सध्या सुरू असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधात लढण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आम्हाला गती आणि बळ मिळालं असतं हे नक्की आहे. आम्हाला अजून देखील खात्री आहे की हे सगळेच प्रमुख नेते म्हणजेच महाविकास आघाडीतले सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि पुन्हा एकदा बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील, त्यांची नाराजी दूर होईल अशी खात्री आम्हाला आहे. एकूणच काय तर वंचित आणि महाविकास आघाडी एकत्र येईल अशी आशा संजय राऊत अजून देखील बाळगून आहेत. पण वंचितची बदलती भूमिका पाहता संजय राऊत यांचा अपेक्षाभंग करणारी ठरू शकते.
आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीची युती आधीपासूनच आहे. त्यामुळे पुढे जाऊन वंचित महाविकास आघाडीचा भाग होणार हे चित्र दिसतच होतं. मात्र जागा वाटपाच्या मुद्द्यावरून वंचितची भूमिका बदलत गेली. अगदी सुरुवातीला वंचितनं 12-12 असा समान जागा वाटपाचा फॉर्म्युला हा सुचवला होता, तो स्वीकारला गेलेला नाही. यानंतर वंचितकडून ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी 24-24 जागावर निवडणुका लढवा असा देखील फॉर्म्युला सुचवण्यात आला होता, तेही स्वीकारला गेला नाही. पुढे कधी 13 जागांची तर कधी 9 जागांची मागणी वंचितकडून करण्यात आली. आता वंचितने काँग्रेस अध्यक्ष जे आहेत जे मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून आपण त्यांना 7 जागावर पाठिंबा देणार असल्याचं म्हणलंय, पण यापैकी काहीच प्रत्यक्षात घडताना दिसत नाही. आता हा सगळा घटनाक्रम जर आपण बघितला, यंदाही 2019च्या निवडणुकांची पुनरावृत्ती अटकळी आता बांधल्या जात आहेत. आता 2019च्या निवडणुकावर नजर टाकायचं झालं तर वंचितची, काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची आघाडी हो सोबत जी बोलणी शेवटच्या क्षणी केवळ फक्त जागा वाटपामुळे फिसकटली होती. परिणामी वंचितनं अनेक जागावर वंचितचे उमेदवार त्यांनी उभा केले होते आणि त्यांनी मतं खाल्ली होती. काँग्रेसला 10पेक्षा जास्त जागावर धक्का बसला होता आणि याचा फायदा शिवसेना भाजप युतीला बसला झाला होता. आता यानंतर वंचितवर भाजपची बी टीम असल्याची देखील टीका झाली होती. आता यंदाही अशी ऑफर दिली, त्यामुळे काय होणार तर महाविकास आघाडी वंचितने यापुढे आंबेडकरांनी मतं फोडली किंवा आंबेडकर ही भाजपची बी टीम आहे असा दावा किंवा प्रचार कधीच करता येणार नाही किंवा करू शकणार नाहीत. सोबत आधीपासूनच युतीत असताना ठाकरे आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत घेऊ शकले नाहीत असाही नाराजीचा सूर सध्या मांडला जाऊ शकतो. शिवाय युती तुटल्याचा खापर हे महाविकास आघाडीवर जास्त फुटू शकतं. शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या बंडानंतर राजकीय समीकरणं बदलत गेली आहेत आणि मतं आधीच विभागली गेली आहेत. प्रस्थापित विरोधात जनतेचा नाराजीचा सूर आहेच आणि वंचितनं समजा जर 48 जागावर उमेदवार दिले तर सगळे चित्र पलटू शकतं. समजा वंचितचे जास्त उमेदवार निवडून आले नाहीत तरीसुद्धा गेल्या वेळीप्रमाणे वंचितच्या उमेदवारामुळे मतं फुटणार हेही तेवढंच पाहणं महत्त्वाचं आहे. आणि असं झालंच तर शेवटी हा सगळा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतंय, वंचित आणि महाविकास आघाडीची युती फिसकटली तर हा सगळ्यात जास्त फटका कुणाला बसू शकतो आणि याचा फायदा कुणाला होईल, याबद्दल तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि बेधडक Talks या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून लाईक करा. धन्यवाद.